वंचित बहुजन आघाडीकडून महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मध्य विभागाची शहर जिल्हा युवा महिला आघाडी बैठक क्रांती चौक येथील पक्ष कार्यालयामध्ये संपन्न झाली आहे. मध्य विभाग शहराध्यक्ष मिलिंद बोर्डे यांनी याबाबत अधिकची माहिती दिली आहे, पाहूयात.
आज वंचित बहुजन आघाडीची महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मध्य विभागाची शहर जिल्हा युवा महिला आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे. काय ठरलं आजच्या बैठकीमध्ये?
आज वंचित बहुजन आघाडीची औरंगाबाद मध्य शहराची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये येणारी जी महानगरपालिका आहे त्या महापालिकेमध्ये जे प्रभाग आहे त्या प्रभाग आज या ठिकाणी युवक आघाडी, महिला आघाडी व वंचित बहुजन आघाडी मध्येचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही शहरामध्ये पूर्ण बांधणी करण्यासाठी या ठिकाणी आज बैठक झाली. या बैठकीमध्ये आज प्रामुख्याने आमच्यासोबत जिल्हा महासचिव आमचे आनंदजी गवळी, त्यानंतर आमचे PK Dabhade, त्यानंतर आमचे योग गुरुजी या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जी बैठक होती या बैठकीमध्ये शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये प्रभाग निहाय शाखा बांधून संघटन बांधून येणारी महानगरपालिका लढणार आहोत.